भाजपाच्या कठपुतली प्रशासनाचा, भाजपाच्या कठपुतली प्रशासनाचा.
जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे युवा काँग्रेस जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भाजपाच्या कठपुतली प्रशासनाचा भाजपाच्या कठपुतली प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो.
या तयारीत होते, गोटमार करायला तयारीत होते.
तुमच्या जिल्हा परिषदच्या कॅम्पसमध्ये अगर ते जाळण्याचा प्रयत्न करून आले, उद्या चालून जिल्हा परिषदचं अगर नुकसान होत असेल त्याला जबाबदार तुम्ही आहे.
तर पोलीस प्रशासन नसतं
तर तुमचं आमचं काहीच म्हणणं नाही. आमचं हे बा, तुम्ही अगर कॉपरेट करत असाल तर आमचं काहीच म्हणणं नाही आहे. तुम्ही फक्त एक लेखी तक्रार द्या, लेखी तक्रार द्या, एनसीट टाका. त्याच्यानंतर तिथं काय झालं काय नाही झालं त्याच्यानंतर पाठपुरावा करा. तुम्ही रिपोर्ट तर द्या.
तिथे तुम्ही ऐकून तर घ्या. मी सगळंच करायला तयार आहो. मला त्या माया माणसाचा खुलासा घेऊ द्या. अर्धा एक तासात खुलासा बसा ना तुम्ही.
मग आम्ही अर्धा एक तास थांबतो.
तुम्हाला बसायला कोणा
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
युवा काँग्रेस जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद. अरे
भाजपा युवा मोर्चाच्या, भाजपा युवा मोर्चाच्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही. सरकारी कार्यालयाचा दुरुपयोग, सरकारी कार्यालयाचा दुरुपयोग
नाही झाला पाहिजे. अरे
आपल्या शासकीय निवास निवासस्थान जे आहे सर्किट
जिल्हा परिषदचं रेस्ट हाऊस
त्या क्षणाला खासदार राहुलजी गांधी यांचा विरोध केला आणि ते पुतळा त्या ठिकाणी त्यांनी काढली.
हॅलो, हा उमेश भाऊ.
वाल्यांचं आंदोलन होतं, काँग्रेस कमिटीवर त्यांचं आंदोलन होतं. काँग्रेस कमिटीवर मोर्चा घेऊन येणार होते. आम्हाला समजलं की जमा होतं. काय झालं, आम्हाला नंतर समजलं की ते सगळेजण आपले जे विश्रामगृह आहे जिल्हा परिषदचं, तिथे जमा झाले, तिथे घोषणा झाली आणि राहुल गांधींचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न झाला आपल्या प्रिमायसेसमध्ये.
जिल्हा परिषद
प्रिमायसेसमध्ये.
प्रिमायसेसमध्ये.
तुमच्या वापर केला त्यांनी.
ते सगळं तयारच तिथं
तुम्हाला त्या गोष्टीची सगळी कल्पना होती अशी त्यां- त्यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणावरून ज्या सगळ्या व्हीआयपी रूम आहे, सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी
रूमही उघडली, त्याला व्हीआयपी रूमही दिली तुम्ही.
त्यांचे पन्नास शंभर कार्यकर्ते जमा होते आपल्या प्रिमायसेसमध्ये.
जमा होतात आणि असा प्रकारचं कृत्य करते म्हणजे तुम्हाला काही माहितीच नाही त्याच्यामध्ये. आता त्याचं माहिती
मला माहित माहित आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही
राजकीय आंदोलन आपण कसं उपलब्ध करू?
नाही नाही करूच शकत नाही ना मी.
पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी.
नाही नाही मग आमचं असं म्हणणं आहे साहेब की त्यांना आपण ते रूम कोणाच्या नावानं अलॉट केली होती तुम्ही?
अरे व्हिडिओ शूटिंग.
जिंदाबाद जिंदाबाद. अरे राहुल गांधी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
आता बंद करा ना थोडं. तुम्हाला चर्चा करायची तर शांततेत करा.
भाजप युवा मोर्चाचा, भाजप युवा मोर्चाचा.
आवाज कमी केला तर मला सांगता येत ना. मला दोन मिनिटं
बोला, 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 मी नारे देऊ राहिलो. थांबवलं असतं तर आतमध्ये येऊन बोललो असतो.
अ, सरकारी शा प्रशासकीय इमारतीचा भाजप युवा मोर्चाच्या भाजप युवा मोर्चाच्या काही पदाधिकाऱ्यांनी अ, शासकीय इमारतीचा अ, काँग्रेसच्या विरोधात अ, आंदोलनासाठी जागा वापरली. तिथे राहुल गांधीजींचा पुतळा बनवला. ती शासकीय इमारत जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये येते. जिल्हा परिषदच्या सी ओ सी ना सी ओला नाही, ते गायकवाड साहेबांना आम्ही ज्यावेळेस भेटायला गेलो, गायकवाड साहेबांनी हे अधिकार मला नाही, हे सी ओ मॅडमला आहे. मग सी ओ मॅडमकडे गेलो तर सी ओ मॅडमनी आमच्यासोबत आणि पत्रकारांसोबत गैरवार्त वर्तणूक केली आणि बाहेर हाकललं. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस ठिय्या आंदोलन केलं, ठिय्या आंदोलन केल्यानंतर तिने आम्हाला बोलवून उद्या आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू अशी त्यांनी ग्वाही दिली आहे. जर उद्या जर गुन्हे दाखल नाही झाले तर जिल्हा परिषद प्रशासन आणि भाजपच्या सरकारच्या विरोधात आम्ही कडक आंदोलन करू.
अ, नाही, त्यांनी आंदोलन जरूर करावं, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, परंतु शासकीय इमारतीचा आधार घेऊन शासकीय इमारतीमध्ये त्याचे अ, राहुल गांधीजींचा पुतळा बनव ब बनवला आणि तिथला सर्व यंत्रणाचा वापर करून अ, जर अ, काँग्रेस भवनावर आंदोलन करत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण शासकीय इमारतीचा अशा पद्धतीनं वापर करणं हे गैर आहे, चुकीचं आहे. म्हणून या निमित्तानं त्यांच्यावर अ, वेगळे गुन्हे असे दाखल झाले पाहिजे.
या प्रकरणात जे अधिकारी मात्र त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. का काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तिथं आंदोलन देखील केलेलं आहे, मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिलेला नाही आहे.
नाही, आम्ही भाज- नाही नाही ते काही जरी त्यांची सत्ता आहे म्हणून ते तसे त्यांच्या हाताखालचे बावले बनून ब- बनवू आम्ही देणार नाही. आम्ही त्यांच्यावर सुद्धा कारवाईची मागणी करू. जे काही जे जे काही अधिकारी असतील, जे जे ज्यांनी ज्यांनी काही सहकार्य त्या या आंदोलकांना केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावर एफ आर फाटला गेला पाहिजे, अशी आम्ही मागणी करू. सत्तेमुळे त्या झुकलेले आहेत सगळेच अधिकारी आणि असे अशी जी वागणूक आहे ती चुकीची आहे आणि त्यांना सहकार्य करणंसुद्धा चुकीचं आहे. म्हणून शासकीय अधिकाऱ्यावरसुद्धा अ, ते गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
एवढी एक गोष्ट समजून घ्यावी की इथे अजून लोकशाही जिवंत आहे. सत्तेतले लोक जर शासनाचा वापर करून त्या ठिकाणी आंदोलन करत असेल तर आम्ही हे खपावून घेणार नाही. अमरावती जिल्हा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज आणि भाऊसाहेबांचा जिल्हा आहे. जिथं संविधान लिहिलं गेलं त्या लोक, ती मंडळी या अमरावती जिल्ह्यातली आहे. आणि तुम्ही जर असा अपमान या लोकशाहीचा करत असाल तर शासकीय यंत्रणेला पण खबरदार मी सांगते आहे. आणि या लेकरांचं काय चुकलं आहे, काय चुकलं आहे? त्यांनी आंदोलन केलं, कशाला त्यांना तुम्ही बाहेरचा दरवाजा दाखवतायत? प्रेसवाल्यांशी व्यवस्थित बोलू शकत नाही, एवढी कोणची गुर्मी आहे?
जर युवक काँग्रेसवाले तिथे आले तर अधिकाऱ्यांनी ऐकूनच घ्यायला पाहिजे होतं आणि शासकीय यंत्रणेचा वापर आंदोलन करण्यासाठी जर होत असेल तर आम्ही ते खपावून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवावे.